परराज्यातील चोरट्यांचा साईनगरीत आश्रय घेण्याचा हा पहिलाच प्रकार नसून याही आधी अशा प्रकारे बाहेर गुन्हे करून गुन्हेगार शिर्डीत आश्रय घेतल्याच्या घटना घडल्या. असा काहीसा प्रकार सध्याचा असून उत्तराखंड राज्यातील हरिद्वार येथे 18 जुलै रोजी ICICI बँकेचे ATM मध्ये पैसे भरत असताना गार्ड व व्हॅन चालकाचे लक्ष विचलित करून 42 लाख रुपये असलेली बॅग चोरून पळ काढला. तर त्याचबरोबर मध्यप्रदेश राज्यातील भोपाळ येथे बँक ऑफ इंडियाचे ATM मध्ये पैसे भरत असताना गार्ड व्हॅनच्या पुढे सुटे पैसे टाकून दोघांचे लक्ष विचलित करून या टोळीने 20 जुलै रोजी 43 लाख रुपये घेऊन पोबारा केला. दोन्ही ठिकाणी लक्ष विचलित करून सुमारे 85 लाखाची रोकड घेऊन लंपास झाले होते. हे आरोपी CCTV मध्ये कैद झाल्यानंतर मोबाईल लोकेशनवरून ट्रेस झाल्याने छत्तीसगड व मध्यप्रदेश पोलीस या आरोपीच्या मागावर शिर्डीत पोहोचले आणि सापळा रचून शिर्डी पोलिसांच्या मदतीने या टोळीला साई आश्रम येथून ताब्यात घेतल्याची माहिती शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे यांनी दिली आहे.
बँकेतून ATMमध्ये पैसे दाखल करण्यासाठी जात असताना मध्ये वाहनं थांबवून त्या वाहन चालकाला पैशाचे आमिष दाखवून एक त्या बॅग लिफ्टिंग करणारी तामिळनाडू राज्यातील टोळी हरिद्वार पोलीस आणि शिर्डी पोलिसांच्या संयुक्त पथकाने आज ताब्यात घेतलेली असून पुढील चौकशी करण्यात येत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तामिळनाडू राज्यातील टोळी ही एखाद्या शहरात गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या ATMमध्ये कॅश भरण्यासाठी वाहन जातात त्यांचा पाठलाग करून त्यावर लक्ष ठेवून ज्यावेळेस त्या ATM वाहनातील पैसे ATMमध्ये भरण्यासाठी काही कर्मचारी जातात आणि काही कर्मचारी ते वाहनाजवळ थांबतात, त्यावेळेस त्या वाहनातील जो ड्रायव्हर, चालक आणि इतर जे गार्ड आहेत त्यांचं लक्ष विचलित करण्यासाठी त्या ठिकाणी स्वतःजवळ पैसे टाकून त्या व्हॅनमधील ड्रायव्हरला तुझे पैसे पडले अशा बाबतचा त्याला फसवेगिरीचा निरोप देऊन ड्रायव्हर गाडीच्या खाली उतरल्यानंतर त्या गाडीमधील पैशाची बॅग घेऊन पळून जाणे अशा प्रकारची MOB या टोळीची आहे. या टोळीने दिनांक 18/7/2017 रोजी ज्वालापूर, हरिद्वार, उत्तराखंड येथे ICICI बँकेचे ATMमध्ये 42 लाख रुपये भरत असताना गार्ड व व्हॅनचे चालक यांच्यासमोर पैसे टाकून त्यांचे लक्ष विचलित करून त्या व्हॅनमधून 42 लाख रुपये असलेली बॅग घेऊन पळून गेले. त्याबाबत त्या ठिकाणी असलेल्या CCTVमध्ये त्यांच्या हालचाली कैद झाल्या. त्यानंतर या टोळीने मध्यप्रदेश भोपाळ येथील दिनांक 20/7/2017 रोजी महाराणा प्रतापनगर भोपाळ येथे बँक ऑफ इंडियाचे ATMमध्ये 43 लाख रुपये भरत असताना गार्ड व त्या व्हॅनचा चालक यांचे लक्ष विचलित करण्यासाठी त्या ठिकाणी सुटे पैसे टाकून त्यांचे लक्ष विचलित केले व 43 लाख रुपयाची बॅग घेऊन पळाले. अशा प्रकारची या टोळीने गुन्हे केलेले असून या टोळीची माहिती हरिद्वार पोलिसामार्फत शिर्डी पोलीस स्टेशनला प्राप्त झाली आणि ही टोळी शिर्डी मार्गे तामिळनाडू येथे जात असताना माहिती मिळाल्यानंतर आपण या ठिकाणी हरिद्वार पोलीस तसेच शिर्डी पोलीस, SDPO साहेब यांचा स्ट्रायकिंग फोर्स असं संयुक्त पथक माननीय पोलीस अधीक्षक श्री रंजन कुमार शर्मा सर तसेच ॲडिशनल SP Shri Rohidas Pawar साहेब आणि या उपविभागीय पोलीस अधिकारी सागर पाटील साहेब तसेच आमच्या पोलीस स्टेशनचे इतर अधिकारी API Deore Saheb, SI Mulgir, SI Dahiphale व स्ट्रायकिंग फोर्सचे सर्व कर्मचारी अशा संयुक्त पथकाने सदर टोळीतील 7 सदस्य पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलेले आहे. पुढील कारवाई करण्यात येत आहे.
सर, एकूण किती आरोपी आहे आणि यांच्याकडून किती मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे आणि आरोपी कुठे धरलेत नेमकं?
या आरोपींची अशी MOB आहे की एकदा गुन्हा घडल्यानंतर पैशाची जी बॅग आहे ती त्रस्त एका टोळीला देऊन ती टोळी दुसऱ्या मार्गाने व ज्यांनी ही घटना केली, ज्यांनी बॅग उडवली ती टोळी दुसऱ्या मार्गाने अशा प्रकारे तामिळनाडूकडे जातात. आपण जी टोळी पकडली आहे यांनी बॅग पळवलेली आहे, पण यांनी ती पैसे जे आहे ते दुसऱ्या टोळीकडे दिलेले आहेत. त्यामुळे सध्या तरी त्या तपासामध्ये आरोपी आपल्या ताब्यात आहेत आणि पुढील चौकशी करण्यात येत आहे.
सर, या लोकांची एकूण किती लोकांची टोळी आहेत आणि आपण किती लोक आता ताब्यात घेतले?
आमच्या माहितीप्रमाणे 10 लोकांची टोळी होती, त्यापैकी 7 शिर्डीला 10 लोकांची आलेली टोळी असं माहिती मिळाली होती, त्यापैकी 7 लोक आपण ताब्यात घेतलेले आहेत.
आश्रम निवास येथील रूम नंबर 102 व 108 मध्ये आश्रय घेतला होता. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येकावर पोलिसांनी शेजारीच दुसरा रूम घेऊन सापळा रचला. या सर्वांना बुधवारी रात्री 10च्या सुमारास संयुक्त कारवाई करून पकडण्यात आले. प्रतिनिधी किरण सोनवणे आणि ललित घोरपडेसह सुवर्णा ताकटे, SP 24 तास, शिर्डी.